इयत्ता चौथीसाठी मोबाईलद्वारे शाळा नोंदणी कशी करावी त्यासाठी हा व्हिडिओ. प्रथम आपल्या मोबाईलवरती परीक्षा परिषदेची लिंक आली असेल, puppsmsce.in या संकेतस्थळाच्या लिंकला टच करून आपण जाऊ शकता किंवा गुगल क्रोमवरती तुम्ही सर्च बॉक्समध्ये PUPPSS type केलं आणि सर्च म्हणला तरी तुम्हाला ते ओपन होईल. सुरुवातीला इयत्ता चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षा 2026 येथे क्लिक करा. तुम्ही मोबाईल व्ह्यू घेतला तरी चालेल. पहिलीच टॅब आहे शाळा नोंदणी इयत्ता चौथी सातवी. ज्यांनी पाचवी आणि आठवीसाठी नोंदणी केलेली आहे त्यांना ही क्रिया करण्याची गरज नाही. इयत्ता चौथीपर्यंतच्या शाळा ज्या पहिल्यांदाच नोंदणी करणार आहेत त्यांनी आपला UDISE code या ठिकाणी टाकावा. तुम्हाला एक संदेश आलेला दिसेल, प्रविष्ट केलेला UDISE code नोंदणीकृत नाही, म्हणजेच आपली शाळा नोंदणी झालेली नाही. त्यासाठी खालील दिलेले सर्व रकाने आपण इंग्रजीमध्ये भरायचे आहेत. शाळेचे नाव हे UDISEवर ज्याप्रमाणे लिहिलेले आहे त्याप्रमाणे इथे इंग्रजीमध्ये भरावे. पत्ता, पिनकोड, जिल्हा निवडावा, तालुका निवडावा, मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID मुख्याध्यापकांचा द्यावा आणि शाळेलासुद्धा तोच दिला तरी काही हरकत नाही, कारण त्यावरतीच तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड येणार आहे. शेवट सर्वात कागदपत्र अपलोड करा. या ठिकाणी शाळेच्या लेटरपॅडवर तुम्हाला ही वरील दिलेली माहिती अपलोड करायची आहे. त्या फोटोची साईज 100 KBपेक्षा कमी असावी. शाळेच्या लेटरहेडवर पुढीलप्रमाणे मजकूर असावा.
स्कूल UDISE code, तुमच्या शाळेचा UDISE code, school name, school address, pin code, mobile number, email, मुख्याध्यापक सही शिक्का ही सर्व माहिती इंग्रजीमध्ये भरावी व त्यानंतर त्याचा फोटो काढून त्याची साईज 100 KBपेक्षा कमी करावी. चूज फाईलवर क्लिक करून तुम्ही ती फाईल निवडावी आणि शेवटी सबमिट बटन दाबावे. सबमिट बटन दाबल्यानंतर तुम्हाला एक संदेश मिळेल की 2 तासानंतर तुम्ही लॉग इन करू शकता. 2 तासानंतर आपण पुन्हा याच प्रकारे आपण यापर्यंत पोचायचं आहे. इथे शाळा नोंदणीच्या इथे गेल्यानंतर आपला UDISE code टाकला की आपण भरलेली माहिती सर्व आपल्याला खाली दिसते आणि यानंतर शुल्क भरण्याचा टप्पा चालू होतो.